सगळ्या मनस्कडे मागता बसका घेऊची त्या प्रोजेक्टाचे नाव आसा प्रोजेक्टा ना हँडीक्राफ्ट है कुणमी विलेज सांगे बाग व ट्रायबल म्हणजेच आमच्या अनुसूचित जमातीचे लोक थी आसात आणि या अनुसूचित जातीच्या लोकां तांचे जे गावां ग्रामीण भागात ज्यो पिकावळ जाता ग्रामीण गा, भावान जे जा प्रोडक्शन जाता जवळ सान्नी बांधा शेंद्री बांधपाचे असं किंवा आम्ही चेपी करता पासून किती करताले अशा जी वस्तूची निर्मिती जाताली ताचे मार्केट करप साधारण ते वीस कोटी तो प्रोजेक्ट असा दहा कोटी साठ लाख रुपयांचे काम सुरू झाले असा तुमक सगळ्याक थी सांभाळून घेवप तुमक सगळ्याक थी दालना उपलब्ध करून दिवप म्हणजे सांग्यावेले भाव भयणी आणि गोयच्या सगळे ग्रामीण भागातले जे लोक असतात ते लोकांक मार्केट खातीर एक जागो ज्या जाग्याचेर पर्यटक कोणी येता तो पर्यटक निश्चितपणान ही ग्रामीण विलेज पोपा खातीर ग्रामीण गोवा आसा असा पळोवपा खातीर निश्चितपणान ही येतो ती विक्री जातली आणि तातूंतल्यान आमचा उदरनिर्वाह जातलो आणि ग्रामीण भागाचे दर्शन आमकां जातले पर्यटन जे आम्ही इको टुरिझम म्हणतात हेरिटेज टुरिझम म्हणतात ॲडव्हेंचर टुरिझम म्हणतात आणि नैसर्गिक टुरिझम म्हणतात हे सगळे एकाच आमचा दाखवून एक हे असा तुमचे सगळ्यांचे सहकार्य आमकां अपेक्षित असा कारण आम्ही हे सगळे आम प्रदर्शन करतलेच कायमस्वरूपी तुमकां जागोय मेळटलो जे जा बरे स्वयंपूर्ण स्वयंपूर्ण गुरु हे आसात ग्रुप आसात जे सेल्फ हेल्प ग्रुप आसात हे सगळ्यांक ती जागो मेळटलो हाचे भायर गुजरात असलेले राजस्थान असलेले दिल्ली असे काश्मीर असतले ह्यांच्या खाती एक सेपरेट दालन असं त्यांचे जे आर्टिजन्स असतात त्यांचे जे कारागीर असतात तांक टेम्परिलीली जागा दिला वतलो एक पंधरा दिस एक महिन्याने राह प्रदर्शन घेऊन वेळेला दुसरे लोक येतले म्हणजे भितर आयलो पर्यटक पळतो की संपूर्ण भारताचे ग्रामीण दर्शन हे हांगा जाता आणि विशेष करून आमचे गोयचे दाज आसा त्याचे प्रदर्शन जाता हे पळोवपाक जाय की आम्ही लगे लगेच एक मोठो प्रोजेक्ट हा हाडपास पयतात तो म्हणजे आमच्या कुणबी साडी प्रोडक्शन आयज कुणमी कुणबी साडी म्हणतात ते जी आय टॅग जाता आम्ही हंगा प्रोड्यूस केली गोयची साडी ही संपूर्ण जगाचे कारण सगळे जगाचे पर्यटक हंगा येतात आणि आमचे एक मेमरी आमचे एक आठवण म्हणून ती कुणबी साडी घेऊन जाय अशा प्रकारचे टुरीजम प्रमोशन आम्ही करतात प्रत्येक घरांत भीत हे मशीन असाय आणि त्या खातीर तुमक्या ट्रेनिंग दिवप व्यवस्था करतले आणि आमच्या ह्या कुर्मी हँडीक्राफ्ट है विलेजीन भीत मोठ्या प्रमाणात त्याचे प्रोडक्शन आणि प्रदर्शन आणि विक्री ही थी जातली म्हणूनच एक सुरवातीच्या काळात भीत तुम्हाला ही मशिनं दिवपची ट्रेनिंग दिवपची साडी साडी मेकिंग तुमच्याकडल्या कर करून घेवजे मागीर ती मशिनं तुमच्या घराकडे बसून तुम्ही तुमचे चली चलो चल त्या मशिनचे बसून ते काम चालू दोरपे म्हणजे रामप झाले आपल्या फावल्या वेळा भीत दिसा पाच ता, तास सुरवात ही गेल्या दहा अकरा वर्षा पहिली सुरुवात नेत्रावळी या गावांत केली उद्दिष्ट एकच आशिष की नेत्रावळी गाव व एक पर्यटनाच्या दृष्टिकोनातल्या एक पर्यावरणाच्या दृष्टिकोनातल्या एक संवेदनशील असा गाव या गावां भीत निसर्गान भरभरून दिलेलं पर्यावरण असा निसर्ग असा आणि या गावां भीत एक ह्युमन रिसोर्स जो असा तो जाय एक आदर्श ग्राम एक आयडल विलेज म्हणून ती येवपाक जाय त्याचे मल्टिप्लिकेशन आणि रेप्लिकेशन, जा, रेप्लिकेशन जावपाक जाय रेप्लिकेशन जर बाकीचे गाव जातले जाल्यार एक पहिली आदर्श तो केलो हळूहळू कळून येवपाक लागले की योजना जेव्हा गावात लागले ते गावच्या महिलांक त्यांचे प्रमोशन त्यांचे जे ऑर्गेनिक प्रॉडक्ट्स असतात ते वडले मळार लागले आणि माटोळी म्हणजे श्री गणेशाचे जा आगमन जाता त्यांना माटोळीचे जा साहित्य जर संपूर्ण गोया भीत स सगळ्यात चढ आणि वरयटी मेळटल जर जाई जे ते ने सांगे बाग आणि सांग्या भीत नेत्रावळी भाग म्हणून आम्ही उलो मारला आमच्या त्या भगिनीकडे आणि तातुतल्यान हे माटोळी बाजार म्हणतात जे विविध प्रकारचं माटोळी साहित्य जे लागता जे गणपतीक आवडीचे निसर्ग असा त्या निसर्गाचे सगळे कौ, साहित्य हंगा कॉमर्स केले भाजीपाला हाडपास कॉमर्स केले आणि त्या हातुतल्या शहरी भागातल्या लोकांक एक खंय चड फेरफटका मारनासतना एका जाग्याचेर हे साहित्य मेळचे हांगा जे स्वीट्स आसतली हांगा जो फराळ असाची उप उपलब्धता करून दिली हांव सगळ्या महिलांनी गेले ते दिसता धा वर्सां तुम्ही सातत्यान हांगा मदत करतात हांगा येतात अटल ग्राम डेव्हलपमेंट एजंसीच्या कौतुक करता कारण त्यांच्या प्रयत्नातल्यानच व सगळो खर्च तांकां जाऊन मेळटा आमच्या साहित्य नेत्रावळीच्या नांगा पावपाचं एक ट्रान्सपोर्टेशन काम करतात सुंदर पेंडल घालतात आणि लोकां अपील करतात हाचो फायदा आमच्या सालसेतातल्या सगळ्या लोकांनी घेवचो कारण एकाच जाग्याचेर बरे तरेची एक ऑथेंटीक माटोळी मेळटा हांगा हंगा नंतर माटोळेक लागपी साहित्य हे असे वेगवेगळे वेग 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 वरायटी मेळटा म्हणून तुम्ही सगळ्यांनी बरे क्लीन केले म्हणजे व्हॅल्यू एडिशन आशिल्ले प्रॉडक्ट हांगा मेळटात हांगा जे फराळ केल्लो आसा तो केल्लो खंयच्या खाली जाल्लो जावं कोणी केला कितें केला खबर ना आणि जाल्यार ते चडान चड ऑर्गेनिक प्रकारचो जो आपला आपल्याक लाभ आरोग्याक लाभदायी ठरपी असो हो चौथीच्या दिसांनी परार लागपी पसून मुदलक प्रमाणात हा म्हणजे आव्हान असं आमच्या सारसातल्या आम सगळ्या लोकांकडे गावच्या ह्या महिलाक प्रोत्साहन जाय प्रमोट जाय मार्केटिंग स्किल्स त्यांना दिवसात तरी सुरुवात जाल्ली असा तुम्ही तांकां सपोर्ट कर आमच्या सांगे भागांभत आम्ही आय विलेजीस आयडेंटीफाय केल्ल्यो आणि तातून भीतर आम्ही एग्रीकल्चर डिपार्टमेंटातल्या सिंचन योजना म्हणून कॉमेस केली साधारण दहा कोटीचा प्रोजेक्ट चार विलेजी भीत राबवलं पण काहीतरी कोणाच्या तरी, तरी प्रॉब्लमांक लागून हो असो प्रोजेक्ट आयज म्हाकाय नाका तुकाय नका कुत्र्या घाल म्हणटा त्या भशेन तो आता शितपेटीक पडलेला आसा मईक आल्यानंतर आमच्या आंगा भीत तर, कितीतरी संचारता कोणतरी येते ऍक्टिव्हिस्ट येतात आणि त्याच्यानंतर मला उपक्रम मेळा ना। किंवा किती उलून त्या गावचे घट्टण जाता पाड पडत अशा परिस्थिती भर गाव अडकुप जायना बरे तरेच्यो योजना असतात त्यो योजना गेले। माका मला ना तुका मेळे ना बोवाळ झाला कोणाक मेळे खं गेले कोणी खाले गेले तर काय दिसत ना जे तुमका लोन मेळटाले लो लो ते, ते लोन घेवपाक पंचवीस हजाराचे जे लोन मेळटा ते परत भरपाचे लोकांक दिसले ते फुकट वरपात आणि लोक तरी गेले हा खाले ताणे खाले ताणे खाले जे गावां भितर मिटींग म्हणतात लोन म्हले नंतर लोक फाटी सरतात कोण कोणतरी रिपोर्टर येतात ते पैसे तुमकां फुकट मेळपाचे ते लोन म्हणून पेटवून घालता <laughs> स्किमी त्यो अश्यो आमी जर स्वताक तातूंत भितर पार्टिसिपेट जायना स्वताक जर आम्ही तातून भीतर भाग घेना जर जायत जर आमक तात भरले काय कळचेय ना आज आम्ही केप्या भीत तुम्हाला सांगायचं म्हटलं तर केप्या भीत दोनशे आडसष्ट सेल्फ हेल्प ग्रुप एकल्या प्रकारच हो। दुसरेकडे वचपास लागलो हो। आणि आम्ही खरी विरोध करीत रावले जयीन करीत रावले कोणाक काय हा भीत सरपास ना काल हा इनॉग्रेट केले केदो व्हडलो बाजार आज केप्यां भरला दोनशे एकोणसत्तर ग्रुप्स झाले प्रत्येक ग्रुपात आज साधारण एक लाख दहा हजार रुपया आर्थिक सहाय्य सरकारन दिले पण सांग्यावर विनाकारण खंचे खूप पावतात आणि कोणाक काहीच ना जात काम करतासना एक थोडसं आपल्या मधी विश्वास जाय सेल्फ हेल्प ग्रुपामध्ये विभोमधी हे कॉर्डिनेशन जाय अकाउंट हिशोब सारको व्यवस्थित जेव्हा जाता त्यांना सगळ्या गोष्टी सुरळीतपणा चालतात मागता सेल्फ हेल्प ग्रुपाकडे तुमचेकडे जे ग्रुप तुमचे तुमचेकडे जे मेंबर असतात त्या मेंबरक विश्वास दिवप त्या मेंबरात हिशोब दिवप काळ दीर्घकाळ चालतले कोणतरी माईक घेऊन येतकच आम्ही चावल्या भेशन उठून कोणाच्या आंगार वतात आणि काम करपी मनीस असतो फाटी पडा गावातले जे कोणी सोशल फिल्डात काम करपी असतात ते मा फटी पडतात म्हणून एक विनंती असा कन्फर्म केले बघा किया किती करून आपल्याक आयिल्ल्यो सरकाराच्यो योजना बंद उडोवपाक वचनाकात म्हणून चड वेळ घेणार आम्ही हो उपक्रम चालूच दवरतले आम्ही एकच मागतात की सरकार तुमकां इतकी मदत करता आम्ही जेन्ना घर बांधता पण काल सरपंचान सांगले घर बांधतात त्यांना आम्ही रास घालतात अकस्मात जातात थंक मेडी न्ही आमी तेर्रास घालता आसतना ताका प्लेट्स लायतात ते प्लेट्स मदीं मधी मधी आम्ही अश्यो बेडी लायतात लाकडाचे ओणके लायतात आणि तो तेर्रास घालता आमी वयर आणि हळू माहिती पंधरा दिसांनी हे सगळे मधले जे मेड्य आसात त्यो काडटा आम्ही तेर्रास तसोच घट उरता सरकार म्हणजेच हो बडयो हो। हे जे पिलर्स असा घाल्या पण न्ही हे जे पय टेम्पररी आम्ही दिल्ले आसा सरकार तुमकां दिता तेर्रास घालत काम बडी काडटकच म्हणल्या तो काढटक्रास पडपाक जायना म्हणून सरकार ज्या वेळार योजना बंद जातल त्यांना तुमचो धंदो व्यवस्थित बसलेला जाय सरकार सुरवातीच्या जा काळात भितर मदत करता पण कायम स्वरूपी प्रत्येक वर्षात सरकारान मदत करणं जर जायत आम्ही धंदोच ना म्हणलं तर पुढे वचचें ना हांव माझ्या सगळ्या सेल्फ हेल्प ग्रुपा कडेन मागता की स्वयंपूर्ण जायात आत्मनिर्भर जायात कोणाचे निर्भर रावपाक जायना म्हणून आम्ही आत्मनिर्भर म्हणतात स्वयंपूर्ण म्हणजेच हांव स्वतःच्या ताकतिकेत म्हजो व्यवसाय सुरू करतले सुरुवातीच्या काळान आमकां इन्फ्रास्ट्रक्चर सरकार करून देतले पण सरकार ना कुबडे काडल्यार बसून आपण पडपाना ही व्यवस्था मागीर कळ तुमक सगळ्यांना मधी कोण तरी उजो लावपाक येता ताज्या ते उजे लावपाक आम्ही फस्क मारून पेटोवन दिवपाक जायना म्हणून लक्षांत दवरात की आम्ही स्वयंपूर्ण आम्ही आत्मनिर्भर जाय आणि बरे भशेन तुम्ही घरा पावतले इतकंच हा दवाकडे मागता आणि आयच्या कार्यक्रम हा सोपला वेळ हे करता थँक्यू বিপু আছাত कारण आयज केप्या केप्या भितर एक परत केले आसा आमच्यान येता आसतना केप्या मेळटा जे केप्या ज्यो कितें महिला हेत पण न्ही तो केप्यां भितर परत एक फाटी स्वयंपूर्ण बाजार झातुर्थी बाजार पण हांगा आणि दुसऱ्या पावसान कांय जी वस्तू जाताल्यो तो टोटली तो पावसान नॉन स्टॉप घेतलेल्या कारण जे वचपाचे रानान जे कितें साहित्य तें तेवत कमी मिळले सामान पण आय पहिले जाल्यार जा बरे क्लीन करून आसा वेल्यू ॲडिशन आसा असा आणि दिसता की परत एक फावटी सामान येतले कारण पयसुल्ल्यान हाडटा हें जाता म्हणटकच प्रोब्लम्स खूप असतात तशे म्हणून हळू सगळ्यांकच जसे लोकांचा जर प्रतिसाद बरो मेळा जर जाल्यार परत वतून सामान येतलं सादारण धा वर्ष जालीं आता दोन हजार चवदान सुरू केल्लो माटोळी बाजार संकल्पना कशी आय सर हा संकल्पना कशी आली ना म्हणजे त्यांना स्वर्गेस्त मनोहरभाई आशिल्ले आणि तां नेत्रावळी गावांचे खूप प्रेम आशिले आणि नेत्रावळीन भीत अटल ग्राम डेव्हलपमेंट एजन्सी म्हणून स्थापन केली की एक आदर्श ग्राम कसा असतो हे आणि थी खूपशे असे हे केले सो आम्ही म्हणले की नेत्रावळी गाव पर्यावरणाच्या दृष्टिकोणातल्या अत्यंत सुंदर असं असा आणि श्री गणेशाचे आगमन जाता आणि तां आवडतात की निसर्ग पर्यावरण आणि नैसर्गिक जो वस्तू थी जातात त्याचे प्रदर्शन किंवा माटोळी बाजार हे करता खात्री लोकांच्या तेवढच्या भोवप पडपा जायना आणि ताणी हे केलं की ह्या के शहरातल्या खातीर एक बरे सगळे तरेचे आयटम्स एका मेळ घेतात